MH52 News.
चाळीसगाव तालुक्यात विकासकामांच्या मंजुरीसाठी पैशांची मागणी. भौर ग्रामपंचायतीतील रस्ते कामे स्थलांतरित, उपसरपंच चंद्रभान पाटील यांचा ठाम नकार. चाळीसगाव जी. जळगाव चाळीसगाव तालुका अंतर्गत भौर ग्रामपंचायत हद्दीतील विकासकामांच्या मंजुरीसाठी सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून पैशांची मागणी झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. शिवपांदन रस्ता योजनेअंतर्गत तीन रस्त्यांच्या खडीकरणासाठी मंजूर झालेला निधी अचानक दुसऱ्या गावांकडे वळवण्यात आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, भौर ग्रामपंचायतीने गेल्या सलग 2 वर्षांपासून सदर तीन रस्त्यांसाठी अधिकृत मार्गाने प्रस्ताव सादर केले होते. अखेर निधी मंजूर झाल्यानंतर सत्ताधारी पक्षाचे दोन कार्यकर्ते भौर गावात येऊन उपसरपंच चंद्रभान मधुकर पाटील यांची भेट घेतली. आम्ही कामे मंजूर करून आणली असून त्याबदल्यात 6 लाख रुपये द्या, अशी थेट मागणी केल्याचा आरोप आहे. यावर उपसरपंच चंद्रभान पाटील यांनी स्पष्ट शब्दांत नकार दिला. ग्रामपंचायतीकडून 2 वर्षांपासून नियमितपणे प्रस्ताव पाठवलेले असताना कुणालाही पैसे देण्याचा प्रश्नच येत नाही, असे त्यांनी सांगितल्याचे कळते. या नकारानंतर संबंधित कार्यकर्त्यांनी कामे दुसरीकडे टाकू, असा दबाव आणल्याचा आरोप ग्रामपंचायतीने केला आहे. दरम्यान, दि. 11 नोव्हेंबर 2025 रोजी जारी झालेल्या शासकीय निर्णयाचा आधार घेत भौर ग्रामपंचायतीतील तिन्ही रस्ते कामे स्थलांतरित करण्यात आल्याची नोंद आहे. नव्या यादीत एक काम तिरफळे, एक मेहुणबारे तर एक जामदा गावात टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा ग्रामपंचायतीने केला आहे. या प्रकरणात संबंधित कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीशी संबंधित असल्याचा आरोप होत असून, राजकीय दबावाचा वापर करून विकासकामांत हस्तक्षेप केल्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायतीने केला आहे. भौर ग्रामपंचायतीने इशारा दिला आहे की, जर गावातील रस्त्यांची कामे अडवली गेली तर संबंधित फेरबदल करणारे अधिकारी तसेच संबंधित राजकीय कार्यकर्त्यांविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाईल. भौर गावातील रस्ते पूर्ण होईपर्यंत संपूर्ण तालुक्यातील रस्ते कामांना स्थगिती मिळावी, अशीही मागणी न्यायालयात केली जाईल, असा ठाम निर्धार ग्रामपंचायतीकडून व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेमुळे ग्रामीण भागातील विकासकामांच्या मंजुरी प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून, प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरत आहे.
मंडळी, मी भौर येथील उपसरपंच चंद्रभान मधुकर पाटील. आमच्या भौर गावाला जवळजवळ मी 2022, 2023 पासून पांदन रस्त्यांसाठी प्रस्ताव सादर करत होतो. तर मागच्या महिन्यात आमच्या गावाचे तीन रस्ते मंजूर यादीत आले. नवीन GR आला, त्याच्यामध्ये भौर गावाचे तीन शेत पांदन रस्ते मंजूर यादीत आले. 4 तारखेचा तो GR आहे. तर त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे दोन कार्यकर्ते, त्याच्यामध्ये एक मेहुणबारे येथील मंडळ अधिकारी आहे प्रदीप देवरे म्हणून, या व्यक्तीने मला फोन करून मला सांगितले की सदर कामे आम्ही पैसे देऊन मंजूर करून आणलेले आहेत. सदर कामाचे आम्ही प्रत्येक एका कामाचे आम्ही 10% या हिशोबाने पैसे घेतोय प्रत्येक ग्रामपंचायतीकडनं. तर तुम्ही पण तुमच्या गावाचे 20-20 लाखाचे तीन रस्ते आहेत, 60 लाखाचे कामं आहे, तर तुम्ही आम्हाला 6 लाख रुपये द्या. तर ते MRGSचं रोजगार हमीचं काम असल्यामुळे व आम्ही सदर 2 वर्षापासून ते प्रस्ताव देत आल्यामुळे आमच्या प्रस्तावावर काम मंजूर झालेले आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सदर पैसे देण्यास नाकारले. त्यानंतर त्यांनी 4 तारखेचा आमचा प्रस्ताव यादीत आमचं नाव होतं आणि 26 तारखेची नवीन यादी आली, त्याच्यामध्ये त्यांनी भऊरऐवजी एक काम तिरफळ्याला दिलं, एक काम मेहुणबारे येथे और एक काम जामदा येथे दिलं. तर सदर काम हे खास म्हणून त्यांनी त्यांच्या राजकीय पॉवरचा वापर करून सदर कामाच्या यादीमध्ये बदल करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, घाण प्रकारे प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर मला एक विनंती आहे प्रशासनाला व संबंधित अधिकाऱ्यांना की आमच्या गावाचे जर तीन रस्ते पहिल्या यादीत मंजूर आहेत आणि दुसऱ्या यादीमध्ये जर भऊरऐवजी जामदा, भऊरऐवजी तिरपुळे व भऊरऐवजी मेहुणबारे असे जर तीन गावं जर मंजूर होऊन येत आहेत, तर कोणत्या कारणाने आमच्या गावाचं काम यांनी नामंजूर केलेलं आहे, याचं उत्तर शासनाने, प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आम्हाला द्यावं. व आमचे लोकप्रिय लोकप्रतिनिधी आमदार साहेब मंगेशदादा चव्हाण हे म्हणतात की आमचे कार्य, आम्ही कोणत्याही ठेकेदाराकडनं टक्केवारी किंवा पैसे घेत नाही किंवा आम्ही कोणत्याही ग्रामपंचायतीकडनं कामांबद्दल टक्केवारी आम्ही घेत नाही, तर ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. परंतु त्यांचेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मेहुणबारे येथील मंडळ अधिकारी प्रदीप देवरे आहेत. तर मी त्यांना देखील हे विचारणा करतोय की हा नेमका हा प्रकार चालू काय? संबंधित आमच्या गावाला जर अन्याय होत असेल तर आम्ही खंडपीठाला जाऊ, त्यांना जाब विचारू, रस्त्यावर येऊ आणि आमच्या गावाला आम्ही न्याय मिळवून देऊ. याच्यासाठी आम्हाला जे काही करावं लागलं आम्ही ते सगळं काही करू व आमच्या गावात आम्ही न्याय मिळवून देऊ. धन्यवाद.